सर्वांना नमस्कार. मित्र हो, आपल्या शरीरात जर कॅल्शियम वाढवायचं असेल तर कुठले 10 पदार्थ खाणं अत्यंत आवश्यक आहे, ज्याच्यामुळं की निसर्गतः आपल्या शरीरातलं कॅल्शियम वाढेल. ते इंजेक्शन देऊन वाढवणं किंवा गोळ्या खाऊन वाढवणं याची वेळच येणार नाही. आता आपल्या शरीरासाठी जे अत्यंत महत्त्वाचे घटक असतात, एक 4-5 घटक जे आहेत, जर कधी रक्त तपासायचं असेल आपलं तर कॉमनली सगळ्या बाकीच्याच तपासण्या केल्या जातात. त्याच्यामध्ये रुटीनमध्ये एक महत्त्वाची हिमोग्लोबिनची एक तपासणी असते, रक्त किती, आणि दुसरी एक असते साखर किती आहे शरीरात. ह्या दोन तर महत्त्वाच्या आहेतच, पण याला जोडून ज्या 3 अत्यंत महत्त्वाच्या तपासण्या असतात आणि त्या शक्यतो केल्या जात नाही. त्याच्यामध्ये एक आहे कॅल्शियमचं प्रमाण तुमच्या शरीरात किती आहे, हे कॅल्शियम वाढवून टिकवून ठेवणारं व्हिटॅमिन डीचं प्रमाण किती आहे, आणि मेंदूचं जे कार्य चालतं आहे व्हिटॅमिन डीच्या मदतीनं व्हिटॅमिन B12, B12, ह्या 3 टेस्ट अत्यंत आवश्यक आहेत, वर्षातून एकदा तरी केल्या पाहिजे. तर हे कॅल्शियम आपण एक काय केला होता, मागे व्हिडिओ केला होता की कॅल्शियमच्या कमतरतेची लक्षणं कोणती असतात. हा जवळजवळ 1.5 लाख लोकांनी हा व्हिडिओ पाहिलेला आहे आणि मला एवढे कॉमेंट्स आले की कमतरतेची लक्षणं ही आहेत, आपण त्यासाठी काय केलं पाहिजे हे सांगा ना, ही कमतरता भरून काढण्याकरता काय केलं पाहिजे तुम्ही सांगितलंच नाही. आणि ते दुरुस्त करण्याकरता आज आपण हा व्हिडिओ करत आहोत की तुम्हाला मी जे पदार्थ सांगणार आहे हे पदार्थ जर तुम्ही घेतलात नियमितपणानं तर तुम्हाला कॅल्शियमची कमतरता होणारच नाही. आपला जो तो जुना व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये कॅल्शियमच्या कमतरतेची लक्षणं सांगितलेली आहेत, तो जर आपण पाहिला नसेल तर त्याचा क्रमांक आहे 1315, 1315, आणि हा नंबर टाकून यूट्यूबवर त्याच्या पुढे Dr Ram Jawale टाकायचं, लगेच तो व्हिडिओ येतो. आपण आपल्या प्रत्येक व्हिडिओला क्रमांक दिलेले आहे, तो क्रमांक आणि त्याच्या पुढे Dr Ram Jawale टाकलं की तो व्हिडिओ येत असतो. तर हा व्हिडिओ पहा, वाटलं तर मी याची लिंक जी असते ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. पण तो पाहायला म्हणजे काय होईल तुम्हाला की अशी लक्षणं आपल्यात आहेत का हे पण कळेल आणि लगेचच तुम्ही हे कॅल्शियमची भरपाई करण्याच्या मागे लागाल, तुम्हाला याचं महत्त्व कळेल आणि हे कुठले कुठले आहाराचे पदार्थ आहेत की जे घेतले पाहिजेत हे तुम्हाला लक्षात येईल. आता सगळ्यात महत्त्वाचं, जे पांढरे तीळ असतात, किती साधी गोष्ट आहे, तीळ जे असतात, तीळ कच्चे खायचे असतात तीळ. हे तीळ तुम्ही आपण काय करतो, तिळगुळ म्हणजे संक्रांतीच्या वेळेला कधी असं तीळ साखर अशाही ना खात राहतो, पण नुसते तीळ खाल्ले तरी चालतात किंवा थोडंसं त्याला काहीतरी जोडून घ्या. परंतु तिळामध्ये जे कॅल्शियमचं प्रमाण असतं हे दुधाच्या पेक्षा 8-10 पटीनं याच्यामध्ये कॅल्शियम जास्त असतं.
म्हणून तीळ हा सगळ्यात चांगला आहारामधला स्रोत आहे कॅल्शियमचा. तर हे पांढरे तीळ घेतले पाहिजे, त्याच्यामध्ये प्रोटीन पण मिळतं लगेच जोडून, आणि ह्याचं तिळाचं तेल जे असतं ते पण शरीरासाठी बऱ्या प्रकारे फायद्याचं असतं. आपल्याला काय करायचं फक्त नियमितपणानं जेव्हा घ्यायचंय तेव्हा मर्यादित उगाच थोडेसे घ्यायचे तीळ, काय तीळ खूप खायचे तर असं पण नाही, नाहीतर ते अति म्हणलं की त्या तिळाचं इतकं तेल जायचं शरीर असं नाही होणार ना, आणि हे होऊ पण देऊ नये आपण. म्हणून काय केलं पाहिजे की तीळ खाणं हे चांगलं आहे. नंबर 2, जे आपल्याकडं बदाम, अक्रोड हे जे ड्रायफ्रुट्समधले आहेत, आता ड्रायफ्रूटमध्ये खूप प्रकार असतात, सुकामेवा जे म्हणतो आपण ह्याच्यात खूप प्रकार आहेत, पण जर कोणी म्हणालं किंवा याच्यातला एखाद दुसराच पदार्थ सांगा आम्हाला की तेवढाच खायचा आहे, सगळे विकत आणणं नाही परवडत आर्थिक याला, असं तसं काहीतरी वाटलं किंवा इतके कुठं खात बसतात, त्याचे काही दुष्परिणाम पण होतात जास्त प्रमाण झाल्यावर. जर दोनच पदार्थ एक किंवा दोन निवडायचे असतील तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे बदाम नंबर 1ला. त्यात सगळ्या घटकांचा समावेश त्याच्यामध्ये येतो आणि त्याला जोडून जर अक्रोड घेतलं, हे अक्रोड माइंडवर पण चांगला परिणाम करतं, बुद्धीसाठी चांगलं असतं. हे दोन्ही शरीरासाठी, बुद्धीसाठी, आणि ह्या दोन्हीमध्येही कॅल्शियमचं प्रमाण अत्यंत भरपूर प्रमाणात असतं, म्हणून हे पण घेतलं पाहिजे. फळांच्यामध्ये ॲपल किंवा केळी, केळीमध्ये पण कॅल्शियमचं प्रमाण चांगलं असतं. तसंच पालेभाज्यामध्ये ज्या हिरव्या रंगाच्या पालेभाज्या असतात किंवा ज्या रंगीबेरंगी लाल रंगाच्या, निळ्या रंगाच्या, पिवळ्या रंगाच्या अशा ज्या असतात याच्यामध्ये पण कॅल्शियमचं प्रमाण, पांढऱ्या रंगाच्या सुद्धा याच्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं कॅल्शियम असतं, चांगल्या क्वांटिटीमध्ये कॅल्शियम असतं आणि चांगल्या क्वालिटीचं पण असतं. तसंच आपण म्हणतो की दूध जास्त घेऊ नका, कारण एकदा 30-35 वर्ष क्रॉस झाले की दूध आणि दुधाचे प्रॉडक्ट जे असतात, डेअरी प्रॉडक्ट ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये कॅल्शियम असतं. परंतु कॅल्शियम घेण्याकरता असाही विचार केला पाहिजे, त्याला जोडून तेलकट तुपकट जास्त जाणार नाही शरीरामध्ये. आता दूध जर आपण जास्त घेऊ लागलो तर त्याच्यामध्ये तुपाचा अंश जातो, मग काय होईल, कोलेस्ट्रॉल वाढायला, ट्रायग्लिसराईड वाढायला त्याच्यामुळं कारण ठरेल. तसं होऊ नये म्हणून मग काय केलं पाहिजे, दुधाचे पदार्थ म्हणून जे ताक असतं, ज्याचं लोणी काढलेलं असतं, ते घ्यायला एकदम कॅल्शियमचा चांगला स्रोत आहे ते. तसंच तुम्ही दही घ्यायचं, कसं आहे की साय काढून ज्या दुधाचं दही केलेलं असतं त्याच्यावर पण काही मलाई जास्त नसते वर. तरी अशा प्रकारे किंवा योगर्ट असतं हे पण चालतं, किंवा पनीर, पनीरमध्ये पण कॅल्शियम चांगल्या प्रकारचं असतं. म्हणजे हे जे दुधाचे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये पण कॅल्शियमचं प्रमाण चांगल्या प्रकारे असतं. आणि या निसर्गाच्या जे आपण आता चर्चा करत आहोत, हे जे अन्न पदार्थ आहेत, खायचे पदार्थ आहेत, याच्यामधून तुमच्या शरीरामध्ये अति कॅल्शियम व्हायची भीतीच नसते. म्हणजे ओव्हरडोस ज्याला म्हणतो आपण, टॉक्सिसिटी, किंवा हे जास्त खाल्लं तर मूतखडेच तयार होतील किंवा खडे बाकीचे तयार होतील, पित्ताचे खडे, असं कधीच होणार नाही.
फक्त कसं की हे तुम्ही व्यवस्थित प्रमाणामध्ये, पुरेशा प्रमाणामध्ये, परंतु अति न करता खाल्लं पाहिजे, अति प्रमाणात नाही, आणि पाणी पुरेशा प्रमाणात पिलं पाहिजे. तर अजिबात याची भीती राहणार नाही. कॅल्शियम एवढं शरीरात चांगल्या प्रकारे गेल्यानंतर हाडं एकदम मजबूत व्हायला, सांधे मजबूत व्हायला, म्हणजे सांधे दुखीसुद्धा कमी व्हायला याच्यानं मदत होते. म्हणून हे नियमितपणाने केलं पाहिजे. याच्या आता पुढचा जो पदार्थ आहे तो आपण जे सीड्स असतात त्याच्यामध्ये सोयाबीन, सोयाबीन पण हे कॅल्शियमचा एक चांगला स्रोत आहे. तसंच चिया सीड्स, चिया सीड्समध्येही भरपूर कॅल्शियम असतं. म्हणून हे कसे आहेत, होल फूड्स आहेत, पूर्ण अन्नपदार्थ आहेत हे. त्याचं वरचं काढून किंवा हे करून असं नाही खायचं, जे आहे तसे स्वरूपामध्ये, अख्ख्या होल स्वरूपामध्ये ते खाल्लं पाहिजे, तर त्याचा फायदा होतो. तसंच मासे, मासे पण चांगले असतात आणि त्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण चांगलं असतं. तसंच फळांच्यामध्ये आणखी संत्री, मोसंबी याच्यामध्येही कॅल्शियम चांगलं असतं. तसंच अंजीर, अंजीर जे फ्रेश मिळत असतात झाडाहून तोडलेले, त्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण चांगलं असतं. किंवा जे ड्रायफ्रूट्समध्ये आपण म्हणतो जे साठवलेले असतात, आपण जे घेतो ड्रायफ्रूट्समध्ये सुकामेवामध्ये, तर हे अंजीर पण भिजवून जर खाल्ले तर याचं पण पचनालाही चांगला फायदा होतो, पोट साफ व्हायला पण फायदा होतो, यानं बद्धकोष्ठतेचा त्रास असणाऱ्याला पोट साफ व्हायला मदत होते. म्हणून हे अंजीर पण अधूनमधून खाण्यामध्ये आले पाहिजेत, त्याच्यातही कॅल्शियमचं प्रमाण चांगलं असतं. तसंच एक मोरिंगा पावडर म्हणतो आपण, म्हणजे काय आपण की शेवग्याचं शेंगाचं जे झाड असतं त्या शेवग्याच्या शेंगाचा जे कवळा पाला असतो शेवग्याच्या झाडाचा, हा जो पाला आहे याची भाजी पण करतात, त्याच्यात पण कॅल्शियम भरपूर असतं. किंवा तो पाला जर आपण सुकवला किंवा थोडासा सावलीला थोडासा वाळू दिला आणि त्याची पावडर केली आणि ही पावडर कशातही टाकून तुम्ही भाजीमध्ये टाका, कुठल्याही जेवताना कशातही टाका, कशातही टाकून तुम्ही ती घेऊ शकता. तिच्यामध्ये पण कॅल्शियमचं प्रमाण हे दुधापेक्षा खूप जास्त असतं. म्हणजे आपण काय पाहतोय, दुधापेक्षा जास्त कॅल्शियम असणारे पदार्थ जर आपल्याकडे उपलब्ध असतील, आपल्याला महत्त्वाचं ते माहीत पाहिजे. उपलब्ध असतात, घरातच असतात, पण बऱ्याच वेळेला आपल्याला ते माहीत नसतं आणि हे माहिती व्हावं म्हणून हा आता व्हिडिओचा खटाटोप आहे. तर हे कॅल्शियम जास्त असलेले जे पदार्थ आहेत, हे पदार्थ याच्यामध्ये आपणाला जे आता आपण सगळे वर वर्णन केले हे सहजासहजी इझी मिळणारे, उपलब्ध असलेले अशा पदार्थाबद्दलच आपण बोलत आहोत, अशा पदार्थाचीच आपण चर्चा करत आहोत. तसंच काही पदार्थ जे लिव्हिंग डाएट ज्याला म्हणतो आपण, जसं आपण मगाशी पालेभाज्या, फळं यांचा जो उल्लेख केला होता, म्हणजे ज्यांना काही कृत्रिम केलेलं नाही, किंवा गरम उष्णता दिली नाही, त्याला उकळलं नाही, शिजवलं नाही, भाजलं नाही, तळलं नाही, काही केलं नाही, अशा पदार्थांच्या मध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण पण खूप जास्त असतं आणि चांगलं असतं. आणि अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन्स जर त्याच्यामध्ये असतील, जीवनसत्व, तर ते शरीरासाठी खूप चांगल्या प्रकारे काम करतं. आपल्या शरीरातील फ्री रॅडिकल्स, वाईट घटक जे असतात त्याला निष्क्रिय करायचं हे काम करत असतात. त्यामुळे सगळे अवयव चांगल्या प्रकारे राहायला पण याच्यानं मदत होत असते. पेशी पण चांगल्या राहतात, अवयव पण चांगले राहतात, संस्था पण चांगल्या राहतात. म्हणजे हे सगळे आपल्याला फायदे मिळतात. म्हणून त्याला म्हणतो आपण लिव्हिंग डाएट. हे जिवंत अन्न आहे, ज्याला आपण जर जास्त थोडं दाबलं त्याच्यातून पाणी गळू शकतं किंवा ओलसरपणा आहे, अशा आहाराला आपण लिव्हिंग डाएट किंवा जिवंत अन्न म्हणतो. आणि जे ड्राय झालेलं, साठवून ठेवलेलं, डब्बा बंद, पाकिट बंद असं असतं, त्याला आपण मृत आहार म्हणतो. मग त्यातून दाबल्यावर पाणी निघणारच नाही, पिठाळ असतं ते. जे डब्बा बंद पाकिट फरसाण वगैरे आहे, चिप्स आहेत किंवा हे सगळं साठवलेलं जे असतं किंवा तळलेले, हे तर खाऊच नाही. याच्यानंतर उलट परिणाम होते. म्हणून हे सगळं आपण ज्या आहारात नमूद केलं ते आपल्या आहारामध्ये घेण्यात आलं पाहिजे. याला जोडून एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुमचं व्हिटॅमिन डीचं प्रमाण जर शरीरामध्ये चांगलं असेल तर ह्या कॅल्शियमचं शोषण होत असतं शरीरामध्ये, कॅल्शियम हाडामध्ये जाऊन बसायला मदत होते. आणि व्हिटॅमिन डी जर खूप कमी असेल तुमचं तर कॅल्शियम तुम्ही कितीही खाऊन फायदा होणार नाही. म्हणून व्हिटॅमिन डी पाहणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचं प्रमाण जे आहे 40, 50, 60च्या आसपास मेंटेन करणं त्याची लेवल ही पण चांगलं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे कॅल्शियम तुमच्या शरीरामध्ये जे तुम्ही आहारातून घेता ते रक्तामध्ये जाईल. तसंच तुम्ही नियमित व्यायाम केला पाहिजे. थोडाफार का होईना व्यायाम केला तर काय होईल, हा कॅल्शियम आपण खाल्लेलं जे आहे त्या आहारातून गेलेलं ते रक्तामध्ये शोषलं जाईल आणि शोषून ते हाडामध्ये जाऊन डिपॉझिट व्हायला मदत होईल आणि हाडं मजबूत व्हायला, दणकट व्हायला, बॉडी स्ट्रॉंग व्हायला त्याच्यामुळे मदत होईल. तसंच वजन नियंत्रणात ठेवलं पाहिजे तर तुमचे स्नायू मजबूत राहतील आणि हाडं आणि सांधेसुद्धा मजबूत राहतील. आणि याच्या सगळ्याच्या सोबत जे सगळ्याचा बॉस आपला जे ब्रेन असतो, मेंदू, त्याची म्हणजे मानसिकता तुमची सतत चांगली ठेवली पाहिजे. त्याच्यानं हार्मोन्सचं संतुलन चांगलं राहील. आणि हे सगळे घटक आहारामध्ये घेतले आणि आपण या दोन चार गोष्टी पाळल्या तर आपण अजिबात आजारी पडणार नाही. तर मग चला हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांश्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.